जवळपास अर्धोस मतदारसंघ आम्ही सोडून काढला आणि सगळीकडे लोकांचा बरो प्रतिसाद मेळा जे लोक आज भाजपच्या सरकारक कंटाळ्या त्यांचं आज एक खरी आशेन आज काँग्रेस पक्षाकडे हे मतदार पळतात हो ॲडवोकेट रामदास तेमेकार हो एक बरो शिकिल्लो एस टी भुरगो भगा आज कुठी पंचायत ही एस टी रिझर्व जाल्या आणि ह्या रिजर्वेशनाच्या रिजर्व निमतान एस टी समाजाक प्रतिनिधित्व करपाची एक बरी संद प्राप्त झाली आसा आणि ती संदीचो एक फायदोकेट रामदास तेमेकार घेतलो आता रामदास तेमेकार कँडिडेट कित्याक रामदास तेमेकार हो एक बरो एज्युकेटेड भुरगो जो आज लॉयर म्हणून फोड्याच्या वाटारात काम करता वेगळ्या वेगळ्या सामाजिक संस्थांनी सारखं कार्य कार्य चालू असा असे एक निवड अशा चरित्राचं आज यूथ आम्ही काँग्रेस पार्टीतर्फे लोकांसमोर पर्याय म्हणून आज उपलब्ध करून दिला आणि मला खात्री असा की लोक त्याला एक बरी संद देतली जे आज कुट्टी जिल्हा पंचायतीचा उदरगत उदरगत म्हणजे फक्त डॅव्हलॉपमेंटच नाही कामा जाल्यार उदरगत ही सर्वांगीण असं जो म्हणटा पळय आम्ही उदरगत शैक्षणिक क्षेत्रात सामाजीक क्षेत्रात डेव्हलपमेंट क्षेत्रात आरोग्य क्षेत्रात अशी उदरगत आज करपाची गरज असा आणि दिसता आमचा ॲडवोकेट रामदास तेमेकार जर त्या संधी जाल्यार तो त्या संधी न्याय दितलो अशी म्हाका खात्री आसा हांव परत मतदारांकडे मागता की कोणे कुट्टी खांडेपार जनतेन एडवोकेट रामदास तेंबेकरांचा पूर्ण पाठिंबा दिवस आर फॉरवर्ड पर... पी गोवा फॉरवर्ड कॅन्डिडेटा टाईम ते तुझ्या बरोबर असा आता तुम्ही कसले बदल करतो काँग्रेस पार्टी ते आता पण किती असा लोकांची एक भावना की ओपोजिशन सगळ्या पार्ट्यांनी एकट्या येऊचे त्या भावनेचा आदर धरून आमच्या काँग्रेस पक्षाचा प्रयत्न असा की आर जी पी गोवा फॉरवर्ड ह्यांना घेऊन पुढे वसपचे आता वेळ लागला पण किती जातं की लोकांच्या भावनांची आदर करप हे तितकेच गरजेचे असा अनादर करू शकना कॉन्स्टिट्युंसी एका एका तीन चार पंचायती लागतात सात आठ दिसांनी तुम्ही कसं म्हणून एक जिकोन जिल्ह्यात त्या सपोर्ट कसा मिळतो कॅन्डिडेट असे काढल्या की ज्यांची तयारी असा जे मतदार मतदारसंघात भोवल्या ते फालच्या भोवतले आणि मतदारसंघ जिंकतो असे खंचे फाले ते चार दीस पहिली सुद्धा तिकीट जिंकली म्हणून जिंकू शकना जी पूर्व तयारी असा जो ग्रासरूट लेवलाचे पक्षाचे आमचे कार्य सगळ्या लोकांकडे असा पवले असा त्या आठ दे, खात्री आठ दिसांनी आम्ही करतले ते खात्री असा आम्हाला तुम्हाला अजूनही दिसता तुमचं चेअरमॅनशीप तुमचे बदल जाऊ शकता सगळ्यांना अजून खात बदल